आमचा समाज आजही पोटभर पोट भरण्यासाठी देशोधडी रानोमाळ फिरत असतो आणि साठ टक्क्यामध्ये आमचंच पोट भरत नाही.
हैदराबाद
ग्रॅज्युएटनुसार जर बंजारा समाज त्यामध्ये घुसखोरी करत असेल तर ते आम्ही खपवून घेतले जाणार नाही.
एस टी आरक्षणाची मागणी बंजारा समाजाने तीव्र केल्यानंतर आता याला आदिवासी बांधवांकडून जोरदार विरोध होताना या ठिकाणी दिसून येत आहे. अ, ठिकठिकाणी अ, आदिवासी बांधव हा रस्त्यावर उतरताना देखील प्रकर्षाने दिसून येत आहे. आज चाळीसगावात आदिवासी अ, मोठ्या संक अ, संख्येत या ठिकाणी एकवटले आहे आणि तहसीलदार यांना याबाबतचा अ, त्यांच्या प्रमुख मागण्याचं निवेदन जो आहे तो सादर केलेला आहे. त्यांची प्रमुख मागणी काय आहेत हे आपण त्यांच्या जवळून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत अ, काही अ, आदिवासी बांधव आहेत. अ, काय सांगाल, खरं तर आज आपण निवेदन सादर केलंय, काय प्रमुख मागणी आहे?
एकलव्य संघटनेचा मी प्रमुख पदाधिकारी असल्याकारणाने आमच्या भिल्ल समाजाला एस टी प्रवर्गातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला आरक्षण दिलेले आहे आणि हैदराबाद ग्रॅज्युएटनुसार जर बंजारा समाज त्यामध्ये घुसखोरी करत असेल तर ते आम्ही खपवून घेतले जाणार नाही. दुसरी गोष्ट, हैदराबाद ग्रॅज्युएट हा फक्त हैदराबादपुरता किंवा निजामशाहीच्या इतिहासापुरता मर्यादित आहे, परंतु एस टी हा एस टी कॅटेगरीचा वर्ग हा मुळात ह्या भारतीय संस्कृतीचा मूळ गाभा आहे. उदाहरण म्हटलं गेलं तर ह्या जमिनीवरती पहिला अधिकार आमचा आहे. आम्ही वन, जन, जंगल, जमीन याचं रक्षण करणारे आणि आम्हाला इनमेन सात टक्के आरक्षण मिळालेलं आहे. आम्ही या महाराष्ट्रामध्ये एक लाख पस्तीस हजार एवढी लोकसंख्या असूनसुद्धा आमच्या बऱ्याच अशा काही मागण्या आहेत, त्यामध्ये असेल पेसा कायदा. पेसा कायदा आजही अनुसूचित पाच सहानुसार ग्रॅज्युएट लागू केलेला नाही. दुसरी गोष्ट, नोकर भरती भरतीमध्ये प्रायव्हेट प्रायव्हेट सिस्टम राबवण्यात आलेला आहे. जणू आज आम्हाला जाणवायला लागलं की आरक्षणच संपत काय आणि बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेला आज प्रत्येक समाज विरोधामध्ये का जात आहे? कारण बाबासाहेबांनी बाबासाहेबांसारखे थोर व्यक्तिमत्व त्याला जर कोणी विरोध करत असेल तर आदिवासी समाज हा कधीच खपवून घेतला जाणार नाही. त्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे की हैदराबाद ग्रॅज्युएटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षणात घेऊ नये या स्वरूपामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलेलं आहे. ते पत्र तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना पोहोचावे एवढीच विनंती करतो.
खरं तर त्यांच्याकडून असाही दावा केला जातो, हैदराबाद गॅजेट मराठ्यांसाठी आहे तर आमच्यासाठी का नाही?
आहे की बा.
हे बघा, घटनेमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये किंवा वेगवेगळ्या जातीमध्ये जातनिहाय जनगणना ज्या वेळेस झाली त्यावेळेस बंजारा समाज हा त्यावेळेसच मागणी केली असते. आता बंजारा समाजाचा जर कधी इतिहास वाचून पाहिला, तेलंगणा, हैदराबाद ह्या राज्यामध्ये ते एस टी कॅटेगरीमध्ये येतात, हे आम्ही मान्य करतो. कारण ते हैदराबाद ग्रॅज्युएटनुसार नाही. हैदराबाद ग्रॅज्युएट ग्रॅज्युएटचाच अर्थ मुळात असा आहे की उदाहरण आपण चाळीसगाव तालुका कधी पकडला, चाळीसगाव तालुक्यामध्ये झाडं किती, नद्या किती, धरणं किती, जाती किती, माणसं किती, बाया किती, त्याला ग्रॅज्युएट असं म्हणतात. आणि त्या ग्रॅज्युएटचा अर्थ ह्या लोकांनी वेगळाच काढला आहे. उदाहरणार्थ कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये एस सी कॅटेगरीमध्ये मोडल्या जातात. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश याच्यामध्ये राजपूतमध्ये मोडल्या जातात. मला एक सांगा, जर वेगवेगळ्या भिन्न भिन्न ठिकाणी जर कधी त्यांच्या आरक्षण मिळत असेल त्यांना, तर आम्ही त्याला आमचा दोष आहे का? आमचा समाज आजही पोटभर पोट भरण्यासाठी देशोधडी रानोमाळ फिरत असतो आणि साठ टक्क्यामध्ये आमचंच पोट भरत नाही. यांना आरक्षण आमच्यामध्ये मिळून सण यांचं काय? दुसरी गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्येच अशी तरतूद केली की ज्यावेळेस घटना दुरुस्ती होईल त्यावेळेस इतर समाजामध्ये जर कोणी असेल त्याला मान्यता घटना दुरुस्तीमध्ये त्याला म मागावा लागेल.
खरं तर मूळ आदिवा आदिवासी असल्याचं त्यांच्याकडनं दावा केला जातोय.
आता बंजारा समाजाची दिशाभूल होते का आमची दिशाभूल होते हे तर वास्तव्य दाखवेल. इतिहासाच्या पानामध्ये आम्ही मूळ रहिवासी, आम्ही मूळ मालक, ह्या भारत देशाचे मूळ मालक, मूळ रहिवासी. जर ते असं म्हणत असेल तर त्यांनी निष्कर्ष काढावा, पुरावे द्यावे की आम्ही बंजारा समाज एस टी कॅटेगरीमध्ये मोडला जातो. ह्या स्वरूपामध्ये त्यांनी जर कधी पुरावे दाखल केले आणि कोर्ट ठरवेल ना, ते सर्वोच्च न्यायालय न्यायदेवता ते ठरवेल कोण एस टीमध्ये आहे, कोण बाहेर आहे, कोण काय आहे. परंतु बंजारा बांधवांना एकच नम्र विनंती आहे की आपसामध्ये जातीय तेढ निर्माण होणार नाही किंवा एकमेकाविरुद्ध असे काही ताशिरे ओढणार नाही याची त्यांनी बी काळजी घ्यावी, आम्हीही काळजी घेतो. त्यांनी बी संविधानाच्या मार्गाने मागणी करावी, आम्ही संविधानाच्या मार्गाने विरोध करू. एवढंच.
ओके तर बंजारा बांधवांनी जातीय तेढ निर्माण करू नये. ज ते जरी मूळ आदिवासी म्हणत असले तर ते तो निर्णय देण्याचा अधिकार हा सर्वोच्च न्यायालय आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्याही बाबी किंवा मागणी ही न्याय संविधानाच्या कवचात राहूनच मागावी अशा प्रकारचं प्रतिपादन या ठिकाणी केलेलं आहे. माझ्यासोबत ह्या आई पण आहेत, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊ. आजी कुठून आलात?
तमगाव.
तमगान.
कशासाठी आला तिथं?
आम्ही आमच्या पोटासाठी येलेत. हां.
काय काय कशासाठी आलाय?
आरक्षणसाठी आम्हाला पोटा
हा.
बंजारा समाजाला
भरायसाठी. मला बोलता येणार, तू बोल.
तर तुमची अ, पुढची रणनीती किंवा भूमिका ही नेमकी कशी असणार आहे?
आमची रणनीती आणि भूमिका अं, येत्या तेवीस तारखेला येत्या तेवीस तारखेला अं, संविधान मार्गाने आम्ही आदिवासी आरक्षण बचाव, संविधान बचाव ह्या मार्गाने आपण एक मोर्चा आणणार आहे. तर माझ्या अं, आमच्या समाजाला एवढीच विनंती आहे की जेवढीही आमचे बांधव चाळीसगाव अं, तालुक्यातील जेवढेही बांधव असतील त्यांनी तेवीस तारखेला अं, हजारोच्या संख्येने उपस्थित राहावा, हीच माझी एवढी विनंती आहे. जय एकलव्य, जय भीम, जय भारत.
ओके. खरं तर येत्या तेवीस तारखेला संविधान बचाव आदिवासी बचाव असा मोर्चा जो भव्य अ, या ठिकाणी चाळीसगावात अ, निघणार आहे, अशा प्रकारचं माहिती या ठिकाणी एकलव्य संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.